Hello friends, हे Royal Chef Sujata ह्या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण दत्त जयंती दोन हजार पंचवीस तेरा नोव्हेंबर ते चार डिसेंबर एकवीस दिवसांची प्रभावी सेवा करा, सर्व मनोकामना पूर्ण होतील. ते कसे ते आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवरती क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. कॉमेंट सेक्शनमध्ये आपले मत लिहायला विसरू नका. चार डिसेंबर दोन हजार पंचवीस गुरुवार या दिवशी दत्त जयंती आहे. दत्त जयंती व गुरुवार हा दिवस खूप चांगला योग जोडून येत आहे. दत्त जयंतीपर्यंत कोणती सेवा आपण करायची ते आता आपण पाहणार आहोत. आपण कोणतीसुद्धा सेवा करणार असाल तर त्याच्या अगोदर आपण ठरवले पाहिजे की आपण ही सेवा कोणत्या कारणासाठी करणार आहोत ते अगोदर निश्चित केले पाहिजे. आपल्याला माहिती असेलच, स्वामी सेवा ही सर्वात प्रभावी सेवा आहे. आपल्या जीवनामध्ये येणाऱ्या अडचणी, प्रश्न काही असतील तर स्वामी सेवा केल्याने सर्व अडचणी दूर होतात व आपल्या कोणत्या मनोकामना पूर्ण करायच्या असतील तर त्यासुद्धा पूर्ण होतात. आपण स्वामी सेवा सुरू केली की आपल्याला लवकरच त्याची प्रचिती येते. आपण कोणतीसुद्धा सेवा सुरू करण्याच्या अगोदर संकल्प केला पाहिजे. आता आपण पाहूया संकल्प कसा करायचा आहे. सकाळी लवकर उठून स्नान करून स्वच्छ कपडे परिधान करून स्वामींच्या फोटो किंवा मूर्तीसमोर आसन घालून बसावे व स्वतःला गंध लावून घ्यावे. एका तांब्यामध्ये पाणी घ्यावे व ताम्हण व पळी घ्यावी. मग हातामध्ये पळीने पाणी घेऊन आपल्या मनातील मनोकामना मनातल्या मनात बोलून म्हणजेच स्वामींना सांगून आपण ही सेवा आपली मनोकामना पूर्ण होण्यासाठी किती दिवस करत आहोत ते सांगावे. मग हातातील पाणी ताम्हणामध्ये सोडावे. आता चार सप्टेंबर दोन हजार पंचवीस या गुरुवार या दिवशी दत्त जयंती आहे, तर त्यासाठी आपण एकवीस दिवसांची स्वामींची प्रभावी सेवा करू शकता. त्यासाठी आपल्याला श्री स्वामी समर्थ यांचे श्री स्वामी समर्थ सारामृत संक्षिप्त ह्याचे पारायण करायचे आहे. श्री स्वामी समर्थ सारामृतमध्ये एकवीस अध्याय आहेत, तर आपल्याला रोज एक ते एकवीस अध्यायाचे वाचन करायचे आहे. एक ते एकवीस अध्यायाचे वाचन झाले म्हणजे आपलं एक सेवा पूर्ण झाली असे होते. तर आपल्याला असे हे एकवीस दिवस पठण करायचे आहे. ही सेवा एकवीस दिवसांची आहे. आपल्याला तेरा तेरा नोव्हेंबर ते चार डिसेंबरपर्यंत करावयाची आहे. आपल्याला श्री स्वामी समर्थ यांची सेवा करायची असेल तर काही सोपे नियम आहेत, ते आपल्याला पाळावयाचे आहेत. आपण ही सेवा सकाळी किंवा दिवसभरामध्ये कधीसुद्धा करू शकता, पण आपण रोज शक्यतो नियमितपणे सेवा करायला पाहिजे. जर सकाळी स्नान झाल्यानंतर करणार असाल तर रोज सकाळीच स्नान झाल्यानंतर करा किंवा संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळी करणार असाल तर संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेत करा. रोज वेळेमध्ये बदल करू नका. सेवा करताना स्वामींच्या फोटो किंवा मूर्तीसमोर बसून दिवा अगरबत्ती लावून आसन घालून बसावे. आपले आसन कोणाला सुद्धा वापरायला देऊ नये. सेवा सुरू केली की मांसाहार करू नये, पण आपल्या घरातील व्यक्तींना पाहिजे असेल तर बनवून द्यावा, पण स्वतः सेवन करू नये. आपली सेवा पूर्ण करून मगच आपण मांसाहार बनवू शकता. सेवा करताना मासिक पाळी आली तर चार दिवस सेवा करू नये. जर घरातील व्यक्ती वाचन करू शकत असतील तर त्यांना वाचन करू द्यावे, म्हणजे आपल्या सेवेमध्ये खंड पडणार नाही. जर सुतक असेल तर तेवढे दिवस सेवा करू नये. आपण जर बाहेरगावी जाणार असाल तर आपण बाहेरसुद्धा वाचन करू शकता. जर आपली मासिक पाळी ह्या एकवीस दिवसांच्या आतमध्ये येणार असेल तर आपण ही सेवा तेरा तारखेच्या आत सुरू करू शकता किंवा दत्त जयंती झाल्यानंतर सुद्धा पूर्ण करू शकता. सेवा करताना शुद्ध विचार ठेवावे, कोणाची सुद्धा निंदा करू नये. घरातील वातावरण आनंदी ठेवावे, त्यामुळे घरामध्ये सकारात्मकता येते. फ्रेंड्स, जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. यापुढे सुद्धा आपण अशीच उपयुक्त माहिती बघणार आहोत. धन्यवाद.